हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल. तर 24 जुलै 2024 रोजी आहे संकष्टी चतुर्थी. तुमच्या मुलांच्या जीवनात काही अडथळे येत असतील, करिअर संबंधी असतील, शिक्षण संबंधी असतील किंवा विवाह जुळत नसेल किंवा आजारपण असेल, यांसारखे अनेक अडथळे जर तुमच्या मुलांच्या आयुष्यात येत असतील तर आपल्याला चतुर्थीच्या दिवशी काही उपाय करायचे आहेत आणि तेच उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे नेमके काय उपाय करायचे आहे याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला समजेल. आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये सर्वांनी लिहा गणपती बाप्पा मोरया. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आईने आपल्या मुलांसाठी दिव्याचा एक उपाय करायचा आहे. तो उपाय केल्यामुळे तुमच्या मुलांच्या जीवनात काही अडीअडचणी येत असतील, अडथळे येत असतील ते दूर होतील. कारण सध्या स्पर्धात्मक युग आहे, त्यामुळे अभ्यास, कष्ट यांच्यासोबत नशिबाची देखील साथ असावी लागते. म्हणूनच आपल्याला बुद्धीची देवता गणपती बाप्पा यांची उपासना करणं महत्त्वाचं आहे. जर तुम्ही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी घरामध्ये गणेश यंत्राची स्थापना केली तर त्यामुळे तुमच्या घरात सुख टिकून राहतं, लक्ष्मी स्थिर राहते. समजा तुमच्या घरामध्ये काही आर्थिक समस्या असतील तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाला तूप, गाईचं तूप आणि गूळ अर्पण करा. त्याचबरोबर प्रत्येक चतुर्थीच्या दिवशी गाईला गूळ खाऊ घाला. असं केल्यामुळे तुमच्या घरातील आर्थिक अडचणी दूर व्हायला मदत होते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना शुद्ध पाण्याने अभिषेक घालावा आणि अभिषेक घालताना गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आणि जे अभिषेक घातलेलं पाणी आहे ते आपल्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. त्यामुळे तुमच्या मुलांच्या अभ्यासातील काही अडचणी असतील, त्यांचा अभ्यास केलेलं जर लक्षात राहत नसेल तर अशा समस्या दूर व्हायला मदत होईल. समजा त्यांना एखादा विषय अवघड जात असेल, अभ्यासात त्यांचं मन लागत नसेल, अशा समस्या असतील तरीही तुम्ही त्या मुलाबाळांना अभिषेक घातलेलं पाणी प्यायला द्या. या पाण्यामुळे, तीर्थामुळे तुमच्या मुलांच्या अभ्यासासंबंधी काही अडचणी असतील त्या नक्की दूर होतील. कारण गणपती बाप्पाला बुद्धीची देवता म्हटलं जातं. गणपती अथर्वशीर्ष म्हणत आपण गणपती बाप्पांना अभिषेक घालतो, त्यामुळे हे पाणी सिद्ध मंत्रित झालेलं असतं, ते पाणी वाया जाणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. मुलांना प्यायला दिल्यानंतर समजा त्यातलं पाणी उरलं तर तुम्ही ते घरातील माठामध्ये जिथे तुम्ही पिण्याचं पाणी ठेवत असाल त्या पाण्यामध्ये मिसळून देऊ शकता, म्हणजे घरातील सर्वांनाच हे तीर्थ मिळेल. तसं तर प्रत्येक मुलांनी दररोज सकाळी उठल्यानंतर, अंघोळ झाल्यानंतर आपल्या देवघरात गणपती बाप्पाची मूर्ती असते, त्याचं दर्शन घेतलं पाहिजे. गणपती अथर्वशीर्षाचं सुद्धा दररोज पठण केलं पाहिजे. समजा तुम्ही शिक्षणासाठी बाहेरगावी राहत असाल, हॉस्टेलवर राहत असाल, रूम करून राहत असाल तर तिथे सुद्धा तुम्ही गणपती बाप्पाची मूर्ती ठेवू शकता आणि दररोज तिला एखादं लाल फूल मिळालं तर ते अर्पण करू शकता.
किंवा मग गणपती अथर्वशीर्षाचं पठण तुम्ही दररोज नित्य नियमाने केलं, दररोज गणपती बाप्पाची पूजा अर्चा केली सकाळी, तर करिअर संबंधी कोणत्याही समस्या उद्भवत नाही. कारण बऱ्याचदा आपण खूप मेहनत करतो, खूप अभ्यास करतो, पण करिअरमध्ये आपल्याला पाहिजे तसं यश मिळत नाही. तर त्यासाठीच आपण गणपती बाप्पाची दररोज सेवा करू शकतो, म्हणजे आपल्याला करिअरमध्ये पाहिजे तसं यश प्राप्त होईल. या सर्व उपायांसोबतच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करावा, जेणेकरून मुलांच्या करिअर संबंधित जे काही अडचणी असतात, समस्या असतात, त्या मार्गी लागायला मदत होईल. तर आता हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे त्या उपायाची सुरुवात आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवसापासून करायची आहे. समजा या संकष्टी चतुर्थीला तुम्हाला मासिक पाळी असेल, सुतक असेल किंवा तुम्ही बाहेरगावी जाणार असाल तर पुढच्या संकष्टी चतुर्थीपासून तुम्ही या उपायाची सुरुवात केली तरीही चालेल. फक्त सुरुवात ही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायची आहे आणि त्यापासून सलग 21 दिवस आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे झाल्यानंतर गणपती बाप्पांची पूजा अर्चा करून घ्यायची, अभिषेक घालून घ्यायचा. त्यानंतर एकतर तुम्ही सकाळी हा उपाय करू शकता किंवा संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेत तुम्ही हा उपाय करू शकता. टाईम काय आहे तो निश्चित करून घ्यायचा. संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेत सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायासाठी आपल्याला लागणार आहे दिवा. दिवा शक्यतो तुम्ही मातीचा म्हणजे पंती घेतली तरीही चालेल, वापरलेली असेल तर ती स्वच्छ धुवून घ्या किंवा एखादी कोरी पंती घेतली तरीही चालेल. त्यामध्ये आपल्याला वात घालायची आहे. वात आपण कोणत्याही दिव्यामध्ये एकतर फुलवात वापरतो किंवा जोडवात वापरतो, तर या उपायासाठी आपल्याला जोडवात लागणार आहे. जोडवात म्हणजे दोन वातींपासून एक वात तयार करायची आहे. वात दिव्यामध्ये घालून द्यायची. त्यानंतर आपल्याला दिव्याला आसन द्यायचं आहे. एकतर दिव्याला आसन म्हणून तुम्ही खाली छोटीशी डिश ठेवू शकता, प्लेट ठेवू शकता किंवा मग नागवेलीची पानं मिळाली तर ते ठेवली तरीही चालतील. नागवेलीची पाने नाही मिळाली तरी चालतील. आपल्या घरात डिश असते, छोटीशी डिश ठेवायची. त्या डिशमध्ये थोड्याशा अक्षदा व्हायच्या, हळदी कुंकू व्हायचं आणि त्यावरती आपल्याला दिवा ठेवून द्यायचा आहे. दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला मोहरीचंच तेल वापरायचं आहे, पण प्रत्येकाकडे मोहरीचं तेल अवेलेबल नसतं, म्हणून तुमच्याकडे जे तेल अवेलेबल असतं ते तेल तुम्ही वापरलं तरीही चालेल, पण शक्य झालं तर मोहरीचंच तेल आवर्जून आपण वापरायचं आहे. समजा मोहरीचं तेल नसेल, तुम्ही दुसरं इतर कोणतंही तेल किंवा तिळाचं तेल वापरलं तरीही चालेल. दिव्यामध्ये तेल घालून घेतल्यानंतर आपल्याला दिव्याची सुद्धा पंचोपचारी पूजा करायची आहे. त्यासाठी दिव्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं, कारण हा दिवा आपल्याला सेवेसाठी वापरायचा आहे, म्हणून दिव्याची सुद्धा पंचोपचारी पूजा करणं महत्त्वाचं आहे. दिव्यामध्ये टाकण्यासाठी जर मोहरीचं तेल तुम्हाला मिळालेलं नसेल तर किराणा दुकानामध्ये जी पिवळी मोहरी मिळते ती मोहरी अगदी चिमूटभर मोहरी आपल्याला या दिव्यामध्ये त्या तेलामध्ये टाकायची आहे. त्यानंतर अजून एक वस्तू आपल्याला तेलामध्ये टाकायची आहे, ती म्हणजे कापूर.
भीमसेनी कापूर असेल तर अतिउत्तम, कारण भीमसेनी कापूर हा अधिक प्रभावशाली असतो. जर तुम्हाला भीमसेनी कापूर मिळाला नाही, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधा कापूर वापरला तरीही चालेल. त्या दिव्यामध्ये आपल्याला 5 कापराच्या वाड्या घालून घ्यायच्या आहे. आपल्याला 21 दिवस ही सेवा करायची आहे. तर अशा प्रकारे 21 दिवस आपल्याला दररोज 5 कापराच्या वड्या आणि जर मोहरीचं तेल नसेल तर थोडीशी चिमूटभर मोहरी आपल्याला दररोज दिव्यामध्ये घालायची आहे. मोहरीचं तेल असेल तर पिवळी मोहरी दिव्यामध्ये घालण्याची गरज नाही. त्यानंतर 5 काळे मिरे सुद्धा आपल्याला दररोज दिव्यामध्ये घालून घ्यायचे आहे. तर दिव्यामध्ये आपण काय घातलेलं आहे, मोहरीचं तेल नसेल तर पिवळी मोहरी, 5 कापराच्या वड्या आणि 5 काळे मिरे आपल्याला दररोज दिव्यामध्ये 21 दिवस सलग घालायचे आहे. दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. चतुर्थीच्या दिवशी एकतर सकाळी ज्यावेळेस आपण देवपूजा करतो त्यावेळेत तुम्ही हा उपाय करू शकता किंवा संध्याकाळी निवांत दिवे लागणीच्या वेळेत तुम्हाला वेळ मिळत असेल तर तेव्हासुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त दररोज एकतर सकाळीच करा किंवा संध्याकाळीच करा. चतुर्थीच्या दिवसापासून या उपायाला सुरुवात करायची आहे. देवघरामध्येच आपल्याला हा उपाय करायचा आहे. देवघराजवळ आपल्याला हा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. त्यानंतर कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे. एक माळ नवार्ण मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर ओम गंगणपतये नमा या मंत्राचा देखील आपल्याला एक माळ जप करायचा आहे. माळ नसेल तर कमीत कमी 5 मिनिटे आपल्याला या मंत्रांचा जप करायचा आहे आणि माळ असेल तर आपल्याला कळतं की आपल्याकडून 108 वेळेस या मंत्रांचा जप झालेला आहे. पहिल्या दिवशी ज्यावेळेस तुम्ही दीप प्रज्वलित कराल तर त्यावेळेस तुमची जी काही इच्छा आहे, तुमच्या मुलाबाळांच्या ज्या काही समस्या असतील त्या तुम्ही गणपती बाप्पांना बोलून दाखवायच्या आहे आणि त्यानंतर सलग 21 दिवस आपल्याला हा उपाय करायचा आहे. मंत्र जप करून झाल्यानंतर जोपर्यंत दिवा चालतोय तोपर्यंत चालून द्यायचा. दुसऱ्या दिवशी परत आपल्याला तोच दिवा लागणार आहे. त्यासाठी आपण त्यामध्ये कापूर घातलेला आहे. कापूर एक वेळेस पेट घेतला कापराने तर काळी मिरी जळून जाऊ शकता, मोहरी जळून जाऊ शकते. समजा जळून गेलं तर अतिशय चांगलं, कारण त्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता नाहीशी व्हायला मदत होते. कापूर तर विरघळून जाणारच आहे. पेट घेतला नाही तर त्यातील काळी मिरी आणि मोहरी तसंच शिल्लक राहील. दुसऱ्या दिवशी पुन्हा आपल्याला दिवा लागणार आहे, तोच दिवा लावायचा आहे. म्हणून त्यामधील वात आणि ते उरलेली मोहरी, काळी मिरी आपल्याला काढून घ्यायची आहे. तांदळाचं आसन डिश तेच ठेवलं तरी चालेल किंवा तुम्हाला दररोज तांदूळ बदलावेसे वाटले तरीही दररोज तुम्ही सेम कृती करू शकता. फक्त आपल्याला काळी मिरी, मोहरी आणि कापूर हे दररोज बदलायचं आहे. तांदूळ तुम्ही तेच ठेवू शकता. फक्त आपल्याला दररोज वात, कापूर, मोहरी आणि काळी मिरी बदलायची आहे आणि अगोदरचे जे काळी मिरी, मोहरी असतील ते तुम्ही एखाद्या जुन्या डबीमध्ये काढून ठेवू शकता. आता 21 दिवसांचा उपाय आहे. करताना मध्येच कोणाची मासिक पाळी येऊ शकते, मध्येच सुतक येऊ शकतं, मध्येच तुमचं गावाला जाणं होऊ शकतं. तर अशा वेळेस तेवढे दिवस स्किप करायचे आणि परत पुढे कंटिन्यू अशी 21 दिवसांची सेवा आपण पूर्ण करून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारची 21 दिवसांची सेवा आईने आपल्या मुलांच्या करिअरसाठी करायची आहे. त्यामुळे त्यांच्या शिक्षणासंबंधितील काही अडचणी असतील, त्यांना चांगली नोकरी मिळत नसेल अभ्यासात लक्ष लागत नसेल, अशा सर्व प्रकारच्या अडचणी या सेवेमुळे नक्कीच दूर होतील. तर प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी संकष्टी चतुर्थीपासून हा उपाय 21 दिवसांसाठी नक्की करा. कोणत्याही चतुर्थीपासून तुम्ही हा उपाय करायला सुरुवात करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.